हगवणे कुटुंबानं मोठ्या सुनेचा सुद्धा छळ केला होता अशी माहिती सध्या समोर येते. मोठी सून मयुरी जगताप यांनाही हगवणे कुटुंबियांनी मारहाण केलेली होती. मयुरी जगताप यांना झालेल्या मारहाणीनंतरचे फोटो सध्या समोर आलेले आहेत, ते फोटो सुद्धा आपण पाहू शकतोय. वैष्णवीचा पती शशांक हगवणे यांना सुद्धा मयुरी जगताप यांना मारहाण केलेली होती. मारहाणीचे पुरावे असलेला मयुरी जगताप यांचा फोन घेऊन नवऱ्यानं पळ काढलेला होता आणि मयुरी जगताप यांच्या नवऱ्याची पळून जातानाची दृश्य ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सुद्धा कैद झालेली आहेत. ही दृश्य आपण बघू शकतो, ज्यावेळी ही मारहाण झालेली होती त्यावेळीचे जे फोटो आहेत ते सध्या समोर आलेले आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, करता नवनवीन माहिती या प्रकरणासंदर्भातली समोर येते. आता मयुरी जगताप यांच्या सुद्धा मारहाणीचे फोटो सध्या समोर आलेले आहेत.
अगदी बरोबर आहे. राजेंद्र हगवणे आणि त्यांच्या परिवाराकडून जो
हम्म तर काही तांत्रिक कारणास्तव ज्ञानेश्वर यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये. मात्र ही महत्त्वाची दृश्य आपण बघू शकतो. हगवणे कुटुंबानं मोठा सुनेचा म्हणजेच मयुरी जगताप यांचाही छळ केलेला होता. काही वेळापूर्वी आपण मयुरी जगताप यांची सुद्धा प्रतिक्रिया बघितलेली होती आणि या दरम्यान त्यांनी सांगितलेलं होतं की माझाही छळ केला जात होता आणि तोच छळ होतानाचे जे फोटो आहेत ते सध्या समोर आलेले आहेत. ते फोटो सुद्धा आपण सध्या टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतोय. मोठी सून मयुरी जगताप यांना सुद्धा हगवणे कुटुंबानं मारहाण केलेली होती. मयुरी जगताप यांना मा, जी मारहाण झाली त्यानंतरचे फोटो आता हे सध्या समोर आले. सोबतच वैष्णवीचा जो पती आहे शशांक हगवणे याने सुद्धा मयुरी जगताप यांना मारहाण केलेली होती, त्याचे फोटो सध्या समोर आलेले आहेत. सोबतच मारहाणीचे पुरावे असलेला मयुरी जगताप यांचा फोन घेऊन मयुरी जगताप याच्या नवऱ्यानं पळ काढलेला होता, त्याची दृश्य ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहेत. मोठी सून मयुरी जगताप यांचाही हगवणे कुटुंबानं याआधी छळ केलेला होता, त्याचे फोटो सुद्धा आपण हे सध्या बघू शकतोय. सोबतच वैष्णवी हिचा पती शशांक यांना सुद्धा मयुरी जगताप यांना मारहाण केलेली होती. अगदी काही वेळापूर्वीच आपण मयुरी जगताप यांची सुद्धा प्रतिक्रिया ऐकलेली होती, ज्या दरम्यान त्यांनी सांगितलं होता की हगवणे कुटुंबियांनी प्रत्येक कुटुंबियाच्या सदस्यांनी माझा छळ केला, मला मारहाण केलेली होती. सोबतच वैष्णवीचा सुद्धा त्या आधीपासून छळ करायचे, तिलाही मारहाण करायचे, अशी ही प्रतिक्रिया मयुरी जगताप यांनी अगदी थोड्या वेळापूर्वीच दिलेली होती. आणि तो सध्या सीसीटीव्ही व्हिडिओ सुद्धा आपण सुद्धा बघू शकतो. ज्या मोबाईलमध्ये मारहाणीचे जे व्हिडिओ होते, फोटो होते, तो व्हिडिओ तो मोबाईल घेऊन तिचा जो पती आहे तो फरार होताना या दृश्यांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय.